आम्हाला गोडी गुलाबांनी हिंदुत्वाच्या नावाने फसवत आहे हे आमच्या लक्षात आल्यामुळे महाराष्ट्र मच्छीमार कृती समिती परवाच्याच दिवशी ऑनलाईन मिटिंग घेतली आणि एकमताने आम्ही महाविकास आघाडीला पाठिंबा देण्याचं ठरवलं.
मालाड विधानसभेत आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर असलम शेख यांना मिळणारा पाठिंबा दिवसेंदिवस वाढत आहे. मराठा समाज, डॉक्टर्स, वकील आणि शिक्षित वर्गासह महाराष्ट्र मच्छीमार कृती समितीनेही त्यांना जाहीर पाठिंबा दिला आहे. आज महाराष्ट्र मच्छीमार कृती समितीचे सचिव किरण कोळी यांनी असलम शेख यांची भेट घेऊन भाजपा सरकारविरोधात आपली भूमिका स्पष्ट केली. त्यांनी सांगितले की भाजपा सरकारने भूमिपुत्रांच्या हक्कावर सातत्याने गदा आणली आहे. वाढवणा बंदर प्रकल्प असो किंवा धारवली पुनर्वसन योजना, प्रत्येक निर्णय आमच्यावर लादला जात आहे. हे प्रकल्प आमचे अस्तित्व संपवण्यासाठी आखलेले आहेत.
मालाडचा एक वेगळा विषय आहे, महाराष्ट्राचा तर पूर्ण आहेच, पण मालाडमध्ये जे माझ्या स्वप्नातलं मढ होतं, म्हणजे बोल्डर एरिया जो आमचा आहे तो पूर्ण मच्छीमारांना डेव्हलपमेंट करून द्यायचा, त्याची सुरुवात गेल्या 5 वर्षापासून असलम शेख साहेबांनी केलेली आहे. आणि मच्छीमारांना जी मासे सुकवण्याची जी नवीन नवीन जे उद्योगधंदे येतात त्यांना मासे सुकवण्याची जी अडचण होती ती दूर करण्याचं काम असलम शेख साहेबांच्या माध्यमातून अगदी जोरदार सुरू झालेलं आहे. आणि एवढंच नाही तर मढमधला रोड असेल, पाईपलाईन असतील, आमचे सुतार साहेब, सुतार मॅडम आणि असलम शेख साहेब अगदी जोरदारपणे तिथे कामाला लागले. म्हणजे मला आठवते की 1985 मध्ये जेव्हा नगरसेवक मोतीराम भावे साहेब होते त्यांच्या कारकिर्दीमध्ये जे काम झालं होतं तसं काम आजपर्यंत झालं नव्हतं. त्याची सुरुवात आता मढमध्ये, म्हणजे मढच्या अर्थ म्हणजे आक्सा ते मढ किंवा मारवे ते मढचा खऱ्या अर्थाने विकास सुरू झालेला आहे. ही एक गोष्ट. दुसरी गोष्ट म्हणजे की या ठिकाणी जो मालाडमध्ये आक्सा किंवा मालवणीचा जो आपला खाजण जमिनीचा एरिया आहे जिथे 50% मँग्रोव्ह आहे, या ठिकाणी जो राज्य शासनाने बीकेसीच्या धर्तीवर डेव्हलपमेंट आणण्याचा किंवा धारावी पुनर्वसन प्रकल्प, धारावीच्या लोकांना पुनर्वसन करणं तिथेच केलं पाहिजे, त्यांच्याच जागेवरच केलं पाहिजे. आमच्या उद्योगधंद्याची जागा त्यांना का देता? आम्हाला गोडी गुलाबांनी हिंदुत्वाच्या नावाने फसवत आहे हे आमच्या लक्षात आल्यामुळे महाराष्ट्र मच्छीमार कृती समिती परवाच्याच दिवशी ऑनलाईन मिटिंग घेतली आणि एकमताने आम्ही महाविकास आघाडीला पाठिंबा देण्याचं ठरवलं. त्याचबरोबर मालाड विधानसभा क्षेत्रामध्ये जे काही प्रकल्प हल्ल्यात त्याच्या विरोधात आमच्या सगळ्या मच्छीमार संस्थांची बैठक झाली आणि त्या बैठकीमध्ये एकमुखाने फक्त समर्थन नाही दिलं तर आज तुम्ही बघितलं तर सगळे आमच्या मच्छीमार सोसायटीचे कार्यकर्ते पण म्हणजे निवडणूक आता असलम शेख साहेब लढवत नाही आहेत, तर या विभागातील जनता लढवत आहे असं जनतेने दाखवून दिलेलं आहे. आणि त्याच्यामुळे आम्ही जो समर्थन दिलंय ते योग्य पद्धतीने विचार करून दिलंय. आणि मी आशा करतोय की महाविकास आघाडीचं सरकार येवो अशी एकविरा देवीला आणि खंडोबाला प्रार्थना करतोय आणि वाढवण बंदर रद्द व्हावं आणि धारावीचा पुनर्वसन प्रकल्प जो आहे तो धारावीचं पुनर्वसन त्याच ठिकाणी करावं. ते पण आमचेच बांधव आहेत, आमचेच मुंबईकर आहेत, तर त्यांचं पुनर्वसन त्यांच्याच जागेवर करावं अशी मी विनंती.
यावेळी असलम शेख यांनी मच्छीमारांप्रती आपल्या कटिबद्धतेची जाहीर ग्वाही दिली. त्यांनी म्हटले, भाजपा सरकारच्या धोरणांमुळे मच्छीमार समाजाला मोठ्या अडचणींचा सामना करावा लागतोय, पण यावेळी राज्यात भाजपाची हार निश्चित आहे. मालाडमध्ये मी रेकॉर्ड ब्रेक मताने विजय मिळवणार आहे.
डॉग बाइट्स भी बहुत सारी हो गई है, तो आपको बिल्कुल चिंता करने की जरूरत नहीं है. कुलकर्णी मैडम काफी एक्टिव है, आप एनवायरनमेंट को भी देखिए और एनिमल्स क्रुएल्टी को भी देखिए. मैं पिछले 10 साल से आपके साथ काम कर रहा हूँ. एक एक आदमी जो मेरे से मिलता है, मैं उसको याद रखता हूँ. कोई कोई काम करता है, देखो हर घर में मैंने अभी गुजरात में बनाया, हर बिल्डिंग में मेरे पास कुछ ना कुछ लोग जुड़े हुए हैं. शायद मेरा थोड़ा काम करने का सिस्टम ऐसा है कि मैं हर बिल्डिंग में 5 लोगों को जोड़ता हूँ, हर चाली में 2 लोगों को जोड़ता हूँ, ताकि आप लोग के पास न्यूज आए नहीं है, पहले मेरे पास आ जाती कि ये आदमी आया फिर ये बोल दिया, तो उसमें पता नहीं चलता है कई लोग जो है. और हकीकत में आज हमें चाहिए क्या? समाज में डेवलपमेंट चाहिए, समाज में नफरत नहीं होना चाहिए, समाज में ऐसा होना चाहिए कि जहाँ हम फील प्राउड करें कि नहीं भाई हमारे बच्चों का भविष्य अच्छा है, नहीं भाई हमारे पास इंफ्रास्ट्रक्चर अच्छा है, नहीं भाई आगे चल के जो है हम सेफ रहेंगे, हमारे बच्चे सेफ रहेंगे, हमारी महिलाएं सेफ रहेंगी, हम कहीं निकलेंगे तो मतलब कोई डर नहीं होगा, कहीं जाएंगे तो एक हमारा ब्रांड होगा. हर आदमी यही चाहता है ना अपना एरिया खूबसूरत हो, हर आदमी यही चाहता है कि हमारा बिजनेस प्रॉस्पर करे, हर आदमी यही चाहता है कि हमारे ताल्लुकात ऐसे रहे. 15 साल में कोई भी यहाँ बैठा सगळ्यांना माहित आहे तरी बोलतोय, सब यही चाहता है ना. 15 साल से आज आप लोगों के साथ रिश्ता है, कुछ लोगों से 25 साल से. कभी भी मेरे बात करने में मुझे नहीं लगता कि हाँ कभी किसी को तो थोड़ा हो जाता है ऐसा, लेकिन मैंने अपना कभी बात करने का ढंग चेंज नहीं किया, अपना स्टाइल चेंज नहीं किया. जैसा था कॉर्पोरेटर बना तो भी गटर साफ करता था और मंत्री बना तो भी गटर की कंप्लेंट अटेंड करके साफ करता था. मेरे को ऐसा नहीं कि मंत्री बन गया, अगर किसी आदमी को तकलीफ है गटर की वजह से तो कर लेता हूँ, किसी आदमी को किसी वजह से तकलीफ, अगर फोन उठा लिया या मैसेज देख लिया तो पक्का मैं उसका काम में कोशिश करूंगा. काम हो नहीं हो वो तो फिर ऊपर वाले के हाथ में, जज के हाथ में ना. भाई हमारा तो प्रेशर पूरा रहता है, पूरा लड़ लेते हैं, मेरिट हो या ना हो. और मेरे बाकी के पार्टी के भी लोग हैं, उनको भी मैं कहता हूँ, हमारे कृति मच्छीमार सोसाइटी जो महाराष्ट्र की बहुत बड़ी समिति, उन्होंने आज हमें समर्थन दिया है. इसे हमारे पूरे समाज के नेता का भी धन्यवाद. जैसे जैसे जा रहा हूँ, कई बिल्डिंगों में आते जाते तुमने देखा होगा, बड़े बड़े लेआउट. आज मलाड की 100 से ज्यादा बिल्डिंगों ने अपने बिल्डिंग के बाहर जो है बोर्ड लगा के रखा है कि भारतीय जनता पार्टी का कैंडिडेट तभी अंदर आ सकता है जब वो धारावी का प्रोजेक्ट रद्द करेगा. ऑलरेडी हमारे इस मुहिम में
जागृत महाराष्ट्र न्यूज संपादक अमोल भालेराव, मालाड, मुंबई.
जागृत महाराष्ट्र न्यूज चॅनलला आता आपण ट्विटरवरती देखील फॉलो करू शकता. तसेच जागृत महाराष्ट्राच्या वेबसाईटला भेट देण्यासाठी गुगलवर टाईप करा www.jagrutmaharashtranews.com. तसेच जागृत महाराष्ट्राला ट्विटर, इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूबला फॉलो करा. तसेच बातम्यांना लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.